नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अनुदान, अतिवृष्टी अनुदान या संदर्भात थोडक्यात अपडेट पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तरी आजचा व्हिडिओ अत्यंत खूप महत्त्वपूर्ण आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी बांधवांनो, तर ज्या शेतकऱ्यांचे अनुदान आले नाही आणि ज्या शेतकऱ्यांचे अनुदान आले आहे, तरी ज्या शेतकऱ्यांचे अजूनपर्यंत आपल्या खात्यावर अनुदान जमा झाले नाही, तरी अशा शेतकऱ्यांना खूप महत्त्वपूर्ण अपडेट आहे. तरी हे अपडेट आपण शेवटपर्यंत नक्की पाहावे. तर शेतकरी बांधवांनो, तर चला सुरुवात करू आजच्या या व्हिडिओला. शेतकरी बांधवांनो, तर हे अनुदान जे आहे ते आपल्या डी बी टीच्या म्हणजेच आर आधार संलग्न बँक खात्याशी आपल्या खात्यावर हे अनुदान जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, जर तुमचे खाते डी बी टीला लिंक नसेल तर एकदा तपासून पहा. तर शेतकरी बांधवांनो, जर ज्या शेतकऱ्यांचे डी बी टीला लिंक आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान येण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर कसा वाटला आजचा एक अतिवृष्टी अनुदान याबाबत अपडेट? असेच आपल्या शेती निगडित आणि योजनेअंतर्गत अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईबर करा. तर शेतकरी बांधवांनो, तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.